हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्ह, आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज, नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा 9356998328. पत्ता: रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी, दिघंची रोड, आटपाडी.
सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटलला हरित न्यायालयाचा दणका, 4.5 कोटींचा आकारला दंड. सांगली आणि मिरजेचे सिव्हिल हॉस्पिटल हे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या वैध परवानाशिवाय चालू आहेत. तसेच जैववैद्यकीय कचरा यांचे नियमानुसार वर्गीकरण व विघटन केले जात नसल्याने, तसेच दोन्ही हॉस्पिटलचे घातक असे सांडपाणी विना प्रक्रिया बाहेर सोडले जात असल्यामुळे सामाजिक कार्यकर्ते रवींद्र वळवडे यांनी सांगली सिव्हिल हॉस्पिटल व मिरज सिव्हिल हॉस्पिटल यांचे मार्फत होणारे गंभीर प्रदूषणबाबत मे हरित न्यायालय पुणे येथे 26 एप्रिल 2024 रोजी याचिका दाखल केली होती. सदर याचिकेबाबत अंतिम सुनावणी दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी पूर्ण होऊन मे हरित न्यायालय पुणे यांनी अंतिम आदेश पारित केलेले आहेत. या आदेशानुसार सांगली सिव्हिल हॉस्पिटल व मिरज सिव्हिल हॉस्पिटल यांचे मार्फत होणारे गंभीर प्रदूषणबाबत या दोन्ही हॉस्पिटलना 4,62,60,000 रुपये इतका दंड आकारण्यात आला आहे, अशी माहिती रवींद्र वळवडे आणि सुनील फराटे यांनी दिली आहे.
प्रदूषण वाढते या विषयासाठी सांगली सिव्हिल व मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधून STP system बसवलेली नाही. डायरेक्ट त्यांचं जे काय सांडपाणी आहे ते महानगरपालिकेच्या ड्रेनेजला जात होतं. यासाठी आम्ही 1.5 वर्षापूर्वी हरित न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. माझ्या याचिका दाखल करणे उच्च न्यायालयाचे ॲडव्होकेट ओंकार वांगीकर यांनी माझ्यातर्फे हरित न्यायालयामध्ये हा विषय केला होता. यामध्ये 1.5 वर्ष वेळोवेळी तारखा पडून प्रशासनाला वेळोवेळी मार्गदर्शन केले होते की बाबा तुम्ही करा, तरीसुद्धा सिव्हिल हॉस्पिटल अधिष्ठातांकडून हे वेळेत झालं नाही. परवा जे फायनल तारखेला आधी मिरज सिव्हिलचा तेवढा एक विषय फायनल झाला, मंजुरी आली, त्याचं काम सुरू केलं असं त्यांनी त्या याची म्हणजे सुनावणीमध्ये सांगितलं. सांगली सिव्हिलचं काम झालं नाही, यासाठी सांगली सिव्हिल हॉस्पिटलला 4,62,60,000 रुपये दंड केलेला आहे. तसेच 24 महिन्यात जर मिरजेचं काम झालं नाही तर त्यांनासुद्धा परत हा दंड त्या तारखेपासून लागू होणार आहे. त्यामुळं आमची शासनाला हे एवढी विनंती आहे की त्वरित त्यांनी STP system चालू करून सांगलीचे जे काय प्रदूषण होत आहे त्या संदर्भात प्रदूषण थांबवून मार्गी लावावं, एवढी आमची मागणी होती आणि त्या हरित न्यायालयात आम्हाला मान्य करून न्यायालयाने तो निकाल जाहीर केला.
हॉस्पिटलमध्ये होणारा जैविक कचरा आणि सांडपाणी यांच्यावर प्रक्रिया करण्यासाठी STP प्रकल्प बांधण्यासाठी निविदा प्रक्रिया दुरुस्त असल्याचे या हॉस्पिटलने हरित न्यायालयास कळवले होते. पण प्रत्यक्षात तसे काहीच आढळून न आल्याने 17 एप्रिल 2025 रोजी झालेल्या अंतिम सुनावणी दरम्यान मिरज सिव्हिल हॉस्पिटल यांनी 24 महिन्यांच्या कालावधीमध्ये STP यंत्रणा उभी करून कार्यान्वित करण्याबाबतचे प्रतिज्ञापत्र सादर करून निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन काम चालू झाल्याचे कळवले. त्या अनुसरून मे हरित न्यायालय यांनी दिलेल्या अंतिम आदेशानुसार जर STPची स्थापना 24 महिन्यामध्ये पूर्तता झाली नाही तर मागील तारखेपासून मिरज सिव्हिल हॉस्पिटल यांना दंडाची संपूर्ण रक्कम आकारण्यात येईल असे आदेश दिलेले आहेत. याचिकाकर्तेतर्फे ॲडव्होकेट ओंकार वांगीकर यांनी अंतिम युक्तिवाद केला. तसेच महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्यातर्फे ॲडव्होकेट विलास जाधव यांनी अंतिम युक्तिवाद केला आहे. Bureau report, Marathi Times.